फुटल्याचा संशय, काँग्रेसची 8 मतं ही फुटली असा संशय असल्याचं आता कळत आहे. याविषयी एक महत्त्वाची बातमी, काँग्रेसची मतं फुटणार असा यावेळेस दावे देखील करण्यात आले होते आणि आता मात्र 8 मतं काँग्रेसची फुटली असा संशय असल्याचं दिसतंय. या ठिकाणी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव या उमेदवार होत्या, त्या विजयी झालेल्या आहेत, परंतु काँग्रेसची 8 मतं ही फुटल्याचा संशय आहे. काँग्रेसकडे अतिरिक्त मतं देखील होती आणि त्यामधील 8 मतं फुटली असा संशय आहे. यावेळी ही महत्त्वाची अपडेट विधान परिषदेच्या निवडणुकीच्या निकालाची.
अगदी, आणि आपण बघतोय की भाजपच्या 2 उमेदवारांना 26-26 मतं मिळाल्याचं पाहायला मिळतंय. खरं तर कोटा 23 आहे, 3 अतिरिक्त मतं त्यांना मिळालेली आहेत. परिणय फुके असतील, योगेश टिळेकर असतील, त्यांना 26-26 मतं मिळाली आहेत. शिंदे गटाचे कृपाल तुमाने आहेत, त्यांना देखील 25 मतं मिळाली आहेत. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी गणेश कवडे सध्या सोबत आहेत आपल्या. गणेश, काँग्रेसच्या 8 मतं फुटल्याचा संशय व्यक्त केला जातोय, काय अधिक तपशील?
नक्कीच काँग्रेसचे आमदार असणारे गोरंटल यांनी स्वतः भाकीत वर्तवलं करण्यात आलं होतं की काँग्रेसची काही मतं आहेत ती फुटतील आणि त्याच पद्धतीने काँग्रेसची 8 मतं फुटल्याचं चित्र आहे ते सध्या तरी स्पष्ट होताना दिसतंय. त्यामुळे कुठेतरी काँग्रेसमध्ये एकमत नाही असंच हे चित्र सध्या तरी दिसतंय. त्यामुळे कुठेतरी महायुतीला याचा फायदा होताना पाहायला मिळतोय, कारण की ज्या पद्धतीने महायुतीचे आतापर्यंत 8 उमेदवार आहेत ते विजयी झाले आहेत, तर 9वा उमेदवार सदाभाऊ खोत आणि जयंत पाटील यांच्यामध्ये सध्या तरी काटेची टक्कर पाहायला मिळते, कारण की सेकंड प्रेफरन्सची मतं आहेत ती अद्यापही मोजायला सुरुवात झालेली नाहीये. मात्र ज्या पद्धतीने मिलिंद नार्वेकर यांना देखील एक मताची गरज आहे, मात्र काँग्रेसची कुठेतरी 8 मतं आहेत ती फुटल्याचा एकंदरीत चित्र पाहायला मिळतंय, कारण की ज्या पद्धतीने हे आरोप प्रत्यारोप होत होते त्याप्रमाणेच कुठेतरी हा सगळा फरक आहे होताना दिसतोय. कारण की ईशान सिद्दीकी यांनी देखील एक स्पष्ट केलं होतं की मला कुठल्याही आमदारांनी या नेत्यांनी माझ्या काँग्रेसचा मला संपर्क केला नाहीये, त्यामुळे कुठेतरी ही काँग्रेसची 8 मतं फुटल्यामुळे महायुतीला मोठा फायदा होताना पाहायला मिळतोय.
नक्कीच धन्यवाद गणेश आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. 8 मतं काँग्रेसची फुटल्याचा संशय व्यक्त केला जातोय. 2 वर्षांपूर्वी जी निवडणूक झाली विधान परिषदेची, त्यातही काँग्रेसमुळेच चंद्रकांत हंडोरे यांचा पराभव झाला होता. काँग्रेसचे पहिल्या पसंतीचे ते खरं तर उमेदवार होते, मात्र त्यांचा तिथं पराभव झाला होता आणि भाजपचे उमेदवार त्या ठिकाणी निवडून आल्याचं पाहायला मिळालं होतं आणि तोच पॅटर्न याही विधान परिषदेच्या निवडणुकीत पाहायला मिळतोय असा संशय व्यक्त केला जातोय की 8 मतं काँग्रेसची फुटली आहेत जमाय.
अगदी तन्मय, आणि ही जी मतं फुटली आहेत असा जो संशय आहे त्याचा फटका काँग्रेसला जरी बसला नसला तरी महाविकास आघाडीला ह्याचा फटका बसू शकतो असं इथं दिसतंय. कारण 8 मतं नक्कीच महत्त्वाची आणि ही 8 मतं काँग्रेसचा उमेदवार तर निवडून आलेला आहे, प्रज्ञा सातव विजयी घोषित झालेले आहेत, परंतु काँग्रेसची 8 मतं जी मित्रपक्षांना मिळू शकली असती ती मात्र फुटली. ही मतं नेमकी कोणाला मिळाली याच्यावर देखील आता संशय, ही मतं फुटल्याचा संशय व्यक्त झाल्यामुळे काँग्रेसमध्ये जे प्रतिक्रिया आली होती, काँग्रेसच्या आमदार जे ते यावेळेस फुटले आहेत किंवा ते मतं देणार नाहीत अशा प्रतिक्रिया येत होत्या. त्यामध्ये काँग्रेसला याचा फटका जरी बसला नसला तरी काँग्रेसचे मतं फुटल्याचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो असं म्हणता येईल.
अगदी. आणि जसं मी आता म्हटलं की गेल्या 2 वर्षांपूर्वी जी निवडणूक झाली तोच पॅटर्न याही निवडणुकीत पाहायला मिळतोय आणि त्याचा फटका कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीला बसलेला आहे, जयंत पाटलांना बसलेला आहे असं म्हणायला हरकत नाही, कारण अजूनही ते पिछाडीवर असल्याचं पाहायला मिळतं. त्यांना कमी मतं, सर्वात कमी मतं मिळालेली आहेत. दुसरीकडे आपण बघतोय भावना गवळींना देखील एक मत जास्त मिळालंय, 23 मतांचा कोटा आहे. काही काहींना 26-26 मतं इथं मिळाल्याचं पाहायला मिळतंय. कृपाल तुमाने देखील 25 मतं त्यांना मिळाल्याचं पाहायला मिळतंय.
शिंदे
अजूनही पहिल्या पसंतीची मतं आहेत आणि दुसऱ्या पसंतीची मतं अद्याप समोर आलेली नाहीयेत, ती देखील थोड्याच वेळात आपल्या समोर येतील. मात्र महाविकास आघाडीला याचा फटका नक्कीच बसताना पाहायला मिळतोय. महायुतीचे आतापर्यंत 8 उमेदवार विजयी झाल्याचंही पाहायला मिळतंय. स्नेहिल,
शरद पवार गट आणि शिंदे गट जे आहेत त्यांनी मात्र इथं कुठे रिस्क घेतल्याचं दिसत नाहीये आणि उमेदवारांना 23 मतांचा खरं तर हा कोटा होता तरी देखील 24 मतं, 26 मतं अशी मतं या ठिकाणी या उमेदवारांनी शिंदे गटाच्या आणि अजित पवार गटाच्या उमेदवारांनी घेतलेली आहेत. त्यामुळे त्याचा फटका आपण बघतोय की कोणाला नेमका बसू शकतो हे पाहणं महत्त्वाचं आहे, कारण अद्याप सदाभाऊ खोत जे भाजपकडून निवडणुकीच्या रिंगणात होते त्यांचा निकाल जाहीर झालेला नाहीये. सदाभाऊ खोत तसंच मिलिंद नार्वेकर आणि जयंत पाटील यांचं नेमकं काय होतं, तिघांपैकी कोण दोघं विजयी होतात हे पाहावं लागेल.
अगदी. आणि मिलिंद नार्वेकर अगदी काठावर येऊन थांबलेले आहेत, त्यांना 22 मतं आतापर्यंत मिळाल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे ते काठावर पास होतात की त्यांचा एका मतानं पराभव होतो हे पाहणं देखील तितकंच रंगतदार असणार आहे, तितकंच चुरशीचं म्हणावं लागेल. ती उत्सुकता आहे की नेमकं काय चित्र स्पष्ट होत आहे, थोड्याच वेळात तेही स्पष्ट होईल. मात्र याचा काँग्रेसची जर 8 मतं फुटली असतील आणि जो संशय बळावलाय, संशय व्यक्त केला जातो, तो जर खरा ठरत असेल तर नक्कीच येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये काँग्रेसला आपल्या आमदारांचा आणि आपल्या एकूणच नेतृत्वाचा विचार करणं गरजेचं असणार आहे. काँग्रेसमध्ये गटातटाचं राजकारण, त्याचा बसणारा काँग्रेसला फटका, हे नेहमीच रडगाणं राहिलेलं आहे. ही शोकांतिका आहे काँग्रेससाठी. मात्र पुन्हा एकदा काँग्रेसला विचार करावा लागेल. एकीकडे आपण पाहिलं लोकसभा निवडणुकांमध्ये काँग्रेसच राज्यात मोठा पक्ष ठरलेला आहे मविआच्या दृष्टीनं. मात्र जर अशा पद्धतीत एकवाक्यता नसेल पक्षात किंवा एकजूट नसेल तर त्याचा फटका आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये देखील काँग्रेसला भोगावा लागेल आणि परिणामी त्याचा फटका मविआला देखील भोगावा लागेल.
अगदी ज्या काँग्रेसचे खरं तर आपल्याला बघतोय आपण जी लोकसभेमधली कामगिरी जी आहे ती कुठेतरी चांगली होती, परंतु आता मात्र त्यांचे 8 मतं जी आहेत ती फुटली असा संशय असेल तर मग मात्र काँग्रेसचा एकंदरीतच फटका जो आहे तो महाविकास आघाडीला बसू शकतो असं म्हणता येईल. इथं आपण बघतोय आता सध्याच्या घडीला 3 उमेदवार जे आहेत त्यांच्यामध्ये ही काटेकी टक्कर आहे असं म्हणावं लागेल. त्यामध्ये ठाकरे गटाचे मिलिंद नार्वेकर केवळ 22 मतं मिळालेली आहेत त्यांना, त्यांची गाडी अडकली असं म्हणता येईल. मिलिंद नार्वेकर आहेत, तसंच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ज्यांनी जयंत पाटलांना पाठिंबा दिला होता ते जयंत पाटील आणि जयंत पाटलांना सगळ्यात कमी मतं मिळालेली आहेत. सोबतच भाजपनं सदाभाऊ खोत यांना समर्थन दिलं होतं, त्यांना तिकीट दिलं होतं, निवडणुकीच्या रिंगणात त्यांना उतरवलं होतं, ते देखील इथं आता त्यांचा देखील निकाल अद्याप आलेला नाहीये. त्यामुळे या तिघांपैकी 2 आमदार होणार आहेत आणि एका उमेदवाराला पराभवाचा सामना करावा लागू शकतो. हा एक उमेदवार नेमका कोण? भाजप 5च्या 5 आपले जे उमेदवार आहेत ते निवडून आणू शकतं का? आणि जर कधी भाजपनं 5च्या 5 आणले तर मात्र शरद पवार गटाचे समर्थन असणारे